Parbhani येथील घटनेच्या निषेधार्थ तहसीलदार यांच्या हस्ते मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर. निवेदन करते भारतीय बौद्ध महासभा जिल्हा कमिटी washim. प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four live मध्ये आपले स्वागत करते. दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी कारंजा लाड येथे तहसील कार्यालय the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा जिल्हा कमिटी यांच्या वतीने कारंजा तालुका शाखा यांच्या वतीने Parbhani येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाच्या प्रतीची काही समाजकंटकांकडून तोडफोड करण्यात आली. अमानवीय असे कृत्य करण्यात आले. त्याचा निषेध करून निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना कारंजा येथील तहसील कार्यालयात तहसीलदार श्री कुणाल झालटे साहेब यांचे मार्फत निवेदन the Buddhist Society of India Washim जिल्हा अध्यक्ष रंगराव शेजव, कारंजा तालुका अध्यक्ष तरुण भाऊ शिरसाट साहेब, कारंजा तालुका कार्याध्यक्ष छत्रपती मनवर, तालुका संघटक यशवंत साऊतकर, उत्कर्ष वरघट, जिल्हा समिती सामाजिक कार्यकर्ते सुदाम भगत, मंगेश इंगळे सामाजिक कार्यकर्ते पद्माकर गुडदे, तालुका समिती कारंजा तसेच सर्व कारंजा तालुका शाखेचे पदाधिकारी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. रंगराव शेजव, जिल्हाध्यक्ष washim. महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण भारतामध्ये हे अशा घटना घडतच असतात. अशा घटनांना वाव देणे वाव देते तरी कोण? Parbhani येथील घटना ही दयनीय असून खूप निंदनीय आहे. आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे आणि त्यांचे संविधान परत जाळल्या जाते तसेच तोडल्याही जाते. याच्या मागचे कोणाचे षडयंत्र असू शकते याचा खडा सवाल जनतेमध्ये चर्चासत्र बनलेला आहे. असं घडू नये. या समाजामध्ये बुद्ध धर्मानुसार शांतता आणि सुव्यवस्था नांदावी आणि समाजाची प्रगती व्हावी, राष्ट्राची तसेच देशाची प्रगती व्हावी, हीच आमच्या चॅनलच्या वतीने जनसामान्यांकरिता संदेश आहे. तर मित्रांनो, आपण कोणत्या नोकरीवर असू शकता, उद्योगधंद्यात असू शकता, शिक्षण घेत असू शकता, एक विद्यार्थीही असणार, म्हणून अशा घटना आपण टाळायला हव्या आणि एक प्रगतिशील समाज घडवायला हवा. पोलिसांना सहकार्य करून आपण शांतता आणि सुव्यवस्था नांदावी याच गोष्टीकडे जास्तीत जास्त करून लक्ष द्यावे. जनहितार्थ जारी. म्हणूनच आमचं ब्रीद वाक्य, सुनो सरकार सुनो. Maharashtra news twenty four live करिता सदर माहिती विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
माननीय तहसीलदार साहेब यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने देण्यात आले. यावेळेस भारतीय बौद्ध महासभेचे मी जिल्हाध्यक्ष या नात्याने, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे कारंजा तालुका अध्यक्ष शिरसाट साहेब, त्याचप्रमाणे कारंजा तालुका सम संघटक मनवर साहेब, त्याचप्रमाणे श्री सावतकर साहेब, मुर्दे साहेब आणि इंगळे साहेब हे या निवेदनाद्वारे यांच्या स्वाक्षऱ्या घेऊन आम्ही साहेबांना निवेदन दिले. यापुढे कोणत्याही असा प्रकार होणार नाही असे आम्ही शासनाला सांगून दिले आणि यापुढे आम्ही सर्व आजच्या झालेल्या घटनेचा, झालेल्या कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. एवढे बोलून मी माझी दोन शब्द थांबवतो.